ajitpawar आणि पत्नी सुनेत्रा पवार यांच्यासह बजावला मतदानाचा हक्क, म्हणाले, ही निवडणूक कोणावरही आरोप न करता फक्त विकासाच्या मुद्द्यावर लढायची होती. राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून जोरदार प्रचार करताना सर्वच पक्ष दिसले. आरोप प्रत्यारोपाचे सत्र पाहायला मिळाले. अनेक नेत्यांवर गंभीर आरोप करण्यात आले. बारामतीच्या निवडणुकीकडे सगळ्यांच्या नजरा आहेत. पहिल्यांदाच ajitpawar हे शरद पवार यांच्या आशीर्वादाशिवाय या निवडणुकीमध्ये उतरले आहेत. ajitpawar यांनी पत्नी सुनेत्रा पवार यांच्यासोबत आज सकाळी बारामतीमध्ये विधानसभा निवडणुकीच्या मतदानाचा हक्क बजावला आहे आणि यावेळी ते माध्यमांसोबत बोलत होते. यावेळी त्यांनी निवडणूक ही आपल्याला विकासाच्या मुद्द्यावर करायची होती असं म्हटलेलं आहे. ajitpawar म्हणाले, ही निवडणूक कोणावरही आरोप न करता फक्त विकासाच्या मुद्द्यावर लढायची होती. जे काही आरोप करण्यात आले त्याची चौकशी केली जाईल. ajitpawar यांच्या विरोधात त्यांचे पुतणे युगेंद्र पवार हे मैदानात उतरले आहेत. शरद पवार गटाकडून युगेंद्र पवार ही निवडणूक लढत आहेत. ajitpawar यांच्यासाठी ही निवडणूक सोपी नसल्याचं पाहायला मिळालं आहे. युगेंद्र पवार यांच्या प्रचारासाठी स्वतः शरद पवार हे मैदानात उतरले होते. सुप्रिया सुळे देखील युगेंद्र पवारांचा प्रचार करताना दिसल्या. या दरम्यान काही आरोप लावण्यात आले. लोकसभा निवडणुकीमध्ये ajitpawar यांना मोठा धक्का बसला होता. लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असा सामना बघायला मिळाला आणि यामध्ये सुप्रिया सुळे या विजयी ठरल्या. बारामतीची जनता आता कोणाला पसंती देते हे येत्या 23 तारखेला स्पष्ट होईलच.
अवघड वाटत होती निवडणूक तुम्हाला?
अवघड नव्हती. ज्यावेळेस आपल्या परिवारातलीच एखादी व्यक्ती उभी राहते त्यावेळेस आपण कुठल्याही परिस्थिती म्हणजे आम्ही नेहमीच कुठली निवडणूक असेल तर ती निवडणूक आम्ही गांभीर्याने घेत असतो आणि लोकांच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. मला ही निवडणूक विकासावर न्यायची होती. मला ही निवडणूक सकारात्मकदृष्ट्या कुणावरही टीका टिप्पणी न करता लढायची होती. त्याच्यामुळे मी आणि आमचे जे कोणी समर्थक होते, माझे प्रचार करणारे सहकारी होते, त्यांनी पण हीच भूमिका घेतली. तुम्ही बघितलं असेल आमच्या बहिणींनी दिलेली बाईट किंवा माझ्या मुलांनी दिलेली बाईट किंवा इतर माझ्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी दिलेली बाईट, महायुतीच्या माझ्या सहकाऱ्यांनी दिलेल्या बाईट, कुठल्याही बाईटमध्ये असं काहीतरी वेगळा एक नवीन इश्यू निर्माण होईल अशा प्रकारची कुठलीही गोष्ट आम्ही होऊन द्यायची नाही असं ठरवलेलं होतं. अजून आता आज संध्याकाळी 6 पर्यंत वोटिंग आहे, ती खबरदारी घेऊ. निवडणूक आचारसंहितेचं तंतोतंत पालन कसं आम्हा लोकांच्याकडनं होईल याबद्दलची पण काळजी आम्ही घेणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Pune.